फक्त बटाट्यापासून तयार होणारा हा पदार्थ एवढा भन्नाट आहे ना, अगदी खात्रीने सांगते कोणीही सहज करू शकेल. अगदी पहिल्यांदा करणाऱ्यांचा सुद्धा हा पदार्थ कधीच फसणार नाही, एवढी सोपी झटपट रेसिपी आहे. बरं, आता मी इथे चार बटाटे घेतलेत ना, तर तीन जणांसाठी हा नाश्ता भरपूर प्रमाणात आहे. तुम्हाला किती क्वांटिटीमध्ये हा पदार्थ करायचा आहे त्यानुसार तुम्हाला इथे बटाट्यांचं प्रमाण कमी जास्त करून घ्यायचे. बरं, बटाटा कोणता घ्यायचा म्हणाल तर जो तुमच्या घरामध्ये अवेलेबल असेल ना तो बटाटा आपल्याला या रेसिपीसाठी चालणार आहे. बटाट्याची सगळ्यात आधी साल काढून घ्यायची, त्यानंतर न व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने बटाटा किसून घ्यायचा. जर तुमच्याकडे अशी किसणी नसेल, यापेक्षा लहान किसणी असेल त्याने किसलात तरी चालेल, किंवा यापेक्षा थोड्या मोठ्या होलची किसणी असेल त्याने किसून घेतलात तरी चालेल. पहा, या रेसिपीमध्ये कोणतीच गोष्ट अशी नाही आहे की हे असंच हवं आहे, त्यामुळे जशी तुम्हाला हवी आहे तशी ही रेसिपी तुम्ही करू शकता. ज्या गोष्टी अवेलेबल आहेत त्यापासून तुम्ही ही रेसिपी नक्कीच तयार करून घेऊ शकता. आता इथे मी चार बटाटे छान असे किसून घेतले. हे आपण तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. थोडक्यात काय, बटाट्यामध्ये जो स्टार्च असतो ना तो आपल्याला संपूर्ण काढून टाकायचा आहे. त्यामुळे काय होईल, आपला बटाटा जरा कुरकुरीत होईल आणि अजिबात लाल पडणार नाही. तर पहा, अशा पद्धतीने मी हा पाण्यातनं पिळून घेते आणि सेम याच पद्धतीने तीन चार पाण्याने हा बटाटा मी धुवून घेते. आता बटाट्यासोबत तुम्ही इतरही भाज्यांचा इथे वापर करू शकता. जसं की जर तुम्हाला गाजर घालायचं असेल तर तुम्ही गाजर यामध्ये किसून घालू शकता, किंवा सिमला मिरची घालायची असेल तर अगदी बारीक चिरून तीसुद्धा वापरू शकता. एखादी पालेभाजी घालायची असेल ना तर तीसुद्धा छान निवडून स्वच्छ धुवून चिरून तुम्ही नक्कीच यामध्ये वापरू शकता. म्हणजे ही रेसिपी अशी आहे की तुमच्याकडे जी भाजी अवेलेबल आहे ना त्या भाजीपासून तुम्ही ही रेसिपी करू शकता. अगदी आता तुम्ही म्हणाल ताई दोडका भोपळा यापासून सुद्धा करू शकतो का, तर नक्कीच करू शकता. जर दोडका असेल ना तर मिक्सरला ऑन ऑफ मोडवर थोडा ओबडधोबड फिरवून घ्या किंवा एकदम फाईन असा बारीक चिरून घ्या. चॉपरमध्ये चिरलात तरी चालेल. आणि जर दुधी भोपळा असेल तर किसून घ्या, जसा आपण बटाटा किसून घेतलाय. म्हणजे थोडक्यात तुमच्याकडे जी भाजी आहे ना ती फक्त आपल्याला बारीक करून घ्यायची आणि मग ही रेसिपी तुम्ही नक्कीच करू शकता. अप्रतिम होते. बटाटा सगळ्यांनाच आवडतो ना, म्हणून मी ही बटाट्यापासून दाखवली आहे. तर पहा, इथे मी एक चमचा गव्हाचं पीठ घेतले. आपल्याला या पिठामध्ये थोडी कोथिंबीर घालून घ्यायची आहे, तर मी आधी ही कोथिंबीर चिरून घेते. आता इथे कोथिंबीर माझ्याकडे कमी क्वांटिटीत होती म्हणून मी थोडीच घातली आहे, पण यामध्ये तुम्ही भरपूर कोथिंबीर वापरू शकता बरं का. तर पहा, आता मी इथे ही सर्व कोथिंबीर छान अशी बारीक चिरून घेतली, चिरण्यापूर्वी धुवून घेतलेली आहे. आता ही पिठामध्ये थोडीशी घातली आणि बाकी जी शिल्लक राहिलेली आहे ती आपण बटाट्यामध्ये घालून घेऊया.
इथे कोथिंबीर खूप जास्त कमी आहे, तुम्ही जास्त प्रमाणामध्ये वापरा. तर आपण आता यामध्ये ना मिरचीसुद्धा घालून घेणार आहोत. पहा, लहान मुलांसाठी करते म्हणून मिरचीचं प्रमाण कमी ठेवलं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे मिरचीचं प्रमाण ठरवू शकता. एक मिरची घेतलेली आहे, तिला उभे चार कट करून घेतलेले आहेत, म्हणजे मिरची छान बारीक चिरता येईल. आता मिरची एकच आहे त्यामुळे ती मिक्सरला व्यवस्थित बारीक होणार नाही, म्हणून अशा पद्धतीने छान अशी बारीक आपल्याला ही मिरची कट करून घ्यायची आहे. तर पहा, इथे मी संपूर्ण मिरची कट करून घेतली. बरं, अशी डार्क हिरवी मिरची आहे त्यामुळे ही थोडी तिखटसुद्धा असते म्हणून एकच वापरली आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही मिरच्या कमी जास्त करू शकता. पहा, ही मिरचीसुद्धा आपल्याला या बटाट्यामध्ये घालून घ्यायची आहे अशा पद्धतीने. या रेसिपीमध्ये ना आपण फार काही मसाले वापरणार नाही आहोत, कारण आपल्याला मुळात ही रेसिपी ना चविष्ट करायची आहे. जर तुम्ही खूप मसाले वापरलेत ना तर याची टेस्ट बिघडू शकते. पहा, इथे मी अर्धा चमचा फक्त मिरे पावडर घातली आहे, त्याचबरोबर अर्धा चमचा जिरेपूड घालायची आहे. जिरेपूड आवर्जून घाला, त्यामुळे फ्लेवर खूप छान येतो. चवीनुसार मीठ घालून घेऊया. जर तुमच्याकडे मिरे पावडर नसेल तर मग तुम्ही हिरव्या मिरचीचं प्रमाण थोडं वाढवू शकता. आता इथे मी अद्रक लसणाची पेस्ट घेतलेली आहे. तुम्ही फ्रेश घेतलं ना अद्रक लसूण तरी चालेल. इथे मी रेडीमेडच पेस्टचा वापर केलेला आहे. आणि आता इथे माझ्याकडे अर्ध चीज आहे. एक चीज होतं पण चीज बाहेर काढलं की मुलांचं असतं ना, मला थोडं मला थोडं करून मुलांनी अर्धं खाल्लं, मग इथे मी अर्ध्याच चीजचा वापर केला आहे, पण तुम्ही जास्तसुद्धा इथे वापरू शकता. आता चीज का घातलं आहे म्हणजे मग मुलं आवडीने खातील. जर तुम्ही वेगवेगळ्या भाज्या वापरताय, अगदी वांगं वापरून जरी तुम्ही ही रेसिपी करताय ना, त्यात थोडंसं चीज घातलं तर नक्कीच मुलंसुद्धा आवडीने खाणार आहेत. पहा, आता चीज किसून घेतल्यानंतर ना आपण हे सर्व छान एकजीव करून घेऊया. तुम्ही नोटीस केलं असेल तर आपण यामध्ये अजिबात जास्तीचे मसाले वापरलेले नाही आहेत, अगदी हलके हलके मसाले आपण यामध्ये घालून घेतलेले आहेत. तर पहा, हे सर्व मी छान असं एकजीव करून घेते अगदी या पद्धतीने. व्यवस्थित असं मीठ सगळीकडे लागलं गेलं पाहिजे आणि आपण जी अद्रक लसणाची पेस्ट घातली आहे ना तीसुद्धा व्यवस्थित सगळीकडे लागली गेली पाहिजे. तर इथे आपण हा चार बटाट्यांचा नाश्ता करतोय. तुम्ही किती प्रमाणात करायचं आहे, तुम्हाला किती लोकांसाठी करायचं आहे ना त्यानुसार बटाट्यांचं प्रमाण ठरवायचं आहे. आता हे व्यवस्थित सगळं मिक्स करून झालेलं आहे. बरं, हे मिक्स केल्यानंतर ना खूप वेळ ठेवायचं नाही आहे, नाहीतर मग याला पाणी सुटू शकतं. आपल्याला याला पाणी सुटायला नको आहे, त्यामुळे आपण बटाटासुद्धा छान घट्ट पिळूनच घेतलेला. आता पहा, हे गव्हाचं पीठ जे आपण घेतलं होतं एक दीड चमचा, यामध्ये थोडीशी कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे मी. अगदी थोडंसं पाणी घालून ना आपण हे बॅटर तयार करून घेऊया. इथे मी हातानेच बॅटर मिक्स करते म्हणजे गाठी वगैरे होणार नाहीत. तुम्ही हवं तर चमच्याने सुद्धा करू शकता. आता आपण नॉर्मली जसं गव्हाचं पीठ मळतो तर ते आपण हातानेच मळतो की नाही, तर त्यामुळे इथे अजिबात की ताई हाताने का मिक्स केलं, चमच्याचा वापर का नाही केला, तर आपण जेव्हा गव्हाचं पीठ मळतो ना ते सुद्धा आपण हाताने मळतो हे विसरायचं नाही कमेंट करण्यापूर्वी. तर ठीक आहे, असो.
पहा, मी तिथे ना ते बॅटर साईडला ठेवून दिलेलं आहे. ते बॅटर आपल्याला थोड्या वेळानंतर लागणार आहे. आता इथे एक पिठाचा गोळा घेतलेला आहे अशा पद्धतीने. जे आपण रोज चपातीचं पीठ मळतो ना, सेम तेच पीठ आहे हे. आता मी हे पीठ मळताना व्हिडिओ नाही दाखवला आहे कारण ते सगळ्यांना येतं, मग उगाचच व्हिडिओ खूप जास्त मोठा होऊन जाईल. बरं, डिटेलमध्ये गोष्टी शूट करायच्या असतात मला, त्यामुळे व्हिडिओ कधीकधी थोडा मोठा होतो, पण त्याच्यामागे एक खात्री असते की तुमची रेसिपी अजिबात फसणार नाही आहे. त्यामुळे व्हिडिओ थोडा मोठा झाला तरी चालेल, पण रेसिपी फसली नाही पाहिजे. तर पहा, रेग्युलर जशी चपाती लाटतो अगदी त्या पद्धतीने चपाती लाटून घेतली. खूप जाड नाही आणि अगदीच पातळही नाही. अशा पद्धतीने हे बॅटर पसरवून घेतलं. ह्याच्या ज्या चपातीच्या कडा आहेत ना तिथे मी बॅटर नाही पसरवलं आहे. पहा, तिथे थोडंसं साईडने सगळीकडनं जागा ठेवलेली आहे आणि अशा पद्धतीने आता आपण याचा रोल तयार करून घेऊया. पहा, अगदी सहज हा रोल तयार होतो. बरं, खूप सैलसर रोल करायचा नाही आहे, थोडासा जितका जमेल ना तुम्हाला तितका थोडा घट्ट करायचा आणि चपातीला खूप असं खेचायचंसुद्धा नाही आहे, नाहीतर चपाती तुटू शकते. तर पहा, इथे अशा पद्धतीने आपल्याला हे बंद करून घ्यायचे, म्हणजे यामधला जो बटाटा आहे, जे सारण आहे ना, ते बाहेर नाही येणार. अगदी व्यवस्थित असं मी हे बंद करून घेतलेले आहे. दुसरी साईडसुद्धा आपण सेम याच पद्धतीने बंद करून घेऊया. गव्हाचं पीठ मळताना तुम्हाला हवं असल्यास तुम्ही दोन तीन चमचे बेसन पिठाचा सुद्धा वापर करू शकता, ज्यामुळे आपला पदार्थ अजून जास्त रुचकर होईल. बेसन पीठ थोडं भाजून घेतलं तर अतिउत्तम. पहा, इथे मी उरलेलं सगळं बॅटर या दुसऱ्या चपातीवर टाकून घेतलेलं आहे आणि ते सुद्धा सेम याच पद्धतीने रोल करून घेणार आहे. आता ही चपाती आहे ना अगदी थोडीशी पातळ झालेली आणि हे जे बॅटर आहे हे आपण सेकंड टाईम घेतलं आहे, म्हणजे थोडा वेळसुद्धा याला जास्त गेलेला आहे. तर याला थोडंसं पाणी सुटलं होतं. पाणी सुटल्यामुळे काय होतं, बॅटर व्यवस्थित यामध्ये बसत नाही. आता आपण रोल तर करून घेतला, पण मी तुम्हाला सांगते तरीसुद्धा की आपल्याला हे बॅटर खूप जास्त वेळ ठेवायचं नाही आहे करून. जर तुम्ही आधी तयार करून ठेवताय ना जरी, तर त्यात मीठ लगेच घालायचं नाही आहे. मीठ थोडं उशिराच घालायचं जेव्हा आपण चपाती लाटायला घेतोय. त्यामुळे काय होतं, याला पाणी कमी सुटेल आणि मग तुमची ही चपाती तुटणार वगैरे नाही. तर पहा, मी इथे व्यवस्थित ह्याचासुद्धा रोल तयार करून घेतला आणि पाहू शकता तुम्ही खालच्या साईडने बघा थोडं पाणी सुटलंय, दिसतंय असं ओलं. तर त्याला पाणी सुटलं ना की मग तुमची चपाती तुटू शकते अशा पद्धतीने. तर मी इथे ही उलटी करून ठेवली आहे, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम येणार नाही आहे, व्यवस्थित त्याच्या वड्या पडणार आहेत. आता चाळणीमध्ये मी हे वाफवण्यासाठी ठेवून देते. खूप जास्त वेळ नाही, मोठ्या गॅसवरती फक्त सहा ते सात मिनटं आपल्याला ह्याला वाफ काढून घ्यायची आहे. म्हणजे मीडियम टू हाय फ्लेमवरच करायचं, अगदी बारीक गॅसवर नाही करत बसायचे, मीडियम टू हाय फ्लेमवर. पहा, चपाती व्यवस्थित शिजली गेलेली आहे. आता आपण हे काढून घेऊया आणि गॅस बंद करूया.
इथे पाहू शकता तुम्ही आपलं हे जे रोल आहेत ना हे अगदी सहज बघा त्यापासून वेगळे होतात ते, कारण मी चाळणीला थोडंसं तेल लावलं होतं. आता हे मी चॉपिंग बोर्डवर काढून घेते. आता अजून एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जर तुम्हाला पाहुण्यांसाठी करायचं आहे ना, हे सेम तुम्ही करून ठेवू शकता. पुढे कसं ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. तर पहा, त्यापूर्वी आपण वड्या कट करून घेऊया. आता हे जे ज्या वड्या आपण करून घेतलेल्या आहेत ना रोल, ते तुम्ही आधी फ्रीजला ठेवू शकता, फ्रीजरला थोडं सेट होण्यासाठी. कडक झाले ना की अगदी व्यवस्थित तुम्हाला असे रोल करता येतील. आता मी हे गरम गरमच कापतीये, पण तुम्ही हे व्यवस्थित असं फ्रीजला ठेवून थोडं थंड करून जर कापलत ना तर तुमची एकही वडी तुटणार नाही. तर पहा, इथे आपलीसुद्धा वडी तुटलेली नाही आहे. अशा पद्धतीने मी व्यवस्थित असं अलगद हाताने हे कापून घेते. खूप असा जोर द्यायचा नाही कापताना आणि सुरीला थोडी धार हवी. जर तुम्ही खूप जोर देऊन कापलत ना तर ही वडी अशी विस्कडू शकते आणि त्यातलं जे सारण आहे ते पटकनी बाहेर येऊ शकतं. तर पहा, अगदी या पद्धतीने किती सहज कापल्या जातात ते पाहू शकता तुम्ही. याच पद्धतीने आपल्याला ह्या सगळ्या वड्या कट करून घ्यायच्या आहेत. पाहुण्यांसाठी उत्तम रेसिपी आहे, खूप जास्त छान लागतात. तुम्हाला आता हे दिसायला एवढं सिंपल दिसते पण याची चव ना खूप कमाल आहे. जेव्हा तुम्ही स्वतः करून बघाल ना तेव्हा तुमच्या लक्षात येईल. तर पहा, अशा पद्धतीने इथे आपण या सगळ्याच वड्या करून घेतलेल्या आहेत. एक एक करून अशी साईडला सेपरेट ठेवून देऊया, म्हणजे तळायला सुद्धा सोपं जाईल. इथे याच पद्धतीने मी हे दुसरं सुद्धा आता कट करून घेते. पहा, अशा पद्धतीने आपल्याला जितकी जाडी हवी आहे ना तितकी तुम्ही ठेवू शकता, पण हे खूप जास्त पातळ नाही कापू शकत बरं का आपण. जर तुम्ही खूप पातळ कापायचा प्रयत्न केलात ना तर मग वड्या तुटण्याचे चान्सेस जास्त असतात आणि तेलामध्ये सुटूसुद्धा शकतात, त्यामुळे थोड्या जाडसरच ठेवायच्या. तर पहा, इथे मी अशा पद्धतीने याची स्लरी तयार करून घेतली होती ना, जी पिठाची आपण स्लरी केलेली, यामध्ये काय करायचं आता एक एक करून वडी टाकायची. पण हा, त्यापूर्वी मी यात तीळ घालायला विसरलेली, त्यामुळे तीळ आवर्जून घाला. तिळामुळे आपला पदार्थ दिसायला तर छान लाग दिसतो हो, पण खायलासुद्धा खूप छान लागतो. तर पहा, अशा पद्धतीने आता आपण ही एक वडी डीप करूया. एका वेळी तुम्ही तीन चार वड्या प्लेटमध्ये ठेवून असं व्यवस्थित त्याला कोटिंग करून घेऊ शकता आणि त्यानंतर तेलामध्ये सोडू शकता. हे बॅटर तुम्हाला खूप घट्ट करायचं नाही आहे, तसंच अगदी पातळही करायचं नाही आहे. पहा, अशा पद्धतीने आता मी मीडियम फ्लेमवरती तेल गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये एक एक करून आपण वडी सोडून घेणार आहोत. वड्या सोडताना एकावर एक टाकायच्या नाहीत, नाहीतर मग त्या चिटकून बसतील. थोडासा अंतर ठेवूनच आपल्याला ह्या वड्या तेलामध्ये सोडून घ्यायच्या आहेत. एका वेळी जितक्या वड्या तेलामध्ये बसतील तितक्याच वड्या आपल्याला या तेलात सोडायच्या आहेत. तर पहा, इथे मी एक एक करून अशा जितक्या बसतील ना तितक्या वड्या सोडून घेतल्या, थोड्या सेट होऊन दिल्या. त्यानंतरनं आता अशा पद्धतीने झाऱ्याने आपण त्याला थोड्या हलवून घेऊया.
अतिशय कुरकुरीत होतात. ज्यावेळेस मी हे तेलातनं बाहेर काढेल ना तेव्हाच तुम्हाला समजेल की हे किती कुरकुरीत झालेले आहेत. आता ज्या उरलेल्या वड्या आहेत ना त्या मी काय करणार आहे, एका डब्यामध्ये स्टोअर करून ठेवून देणार आहे. कारण आता घरी मुलं नाही आहेत, संध्याकाळी म्हणजे सगळे जेव्हा एकत्र येतात ना त्यावेळी जेवणासोबत तोंडी लावायला किंवा साईड डिश म्हणून सुद्धा ह्या वड्या कमाल आहेत. तुम्ही अशा डब्यामध्ये भरून फक्त एक दिवसासाठी ठेवू शकता. दोन तीन दिवस अजिबात ठेवायचं नाही आहे. आपण हे वाफवून घेतलेलं आहे आणि यामध्ये पाण्याचं सुद्धा थोडं प्रमाण असतं, वड्या खराब होऊ शकतात. बटाटा आहे, बटाटा लवकर खराब होतो, त्यामुळे जास्तीत जास्त एक दिवस तुम्ही या वड्या ठेवू शकता फ्रीजमध्ये आणि त्यानंतर ना अशा पद्धतीने तळू शकता. पहा इथे आपल्या छान अशा ह्या वड्या तळून झालेल्या आहेत. मीडियम टू हाय फ्लेमवर आपण ह्या वड्या तळून घेतलेल्या आहेत. लो फ्लेमवर तळायच्या नाही, नाहीतर मग वड्या मऊ पडतील. तर इथे मी ह्या संपूर्ण वड्या एका प्लेटमध्ये काढून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. अतिशय कुरकुरीत होतात, खायला खूप जास्त छान लागतात. तर इथे मी तुम्हाला आवाज दाखवत होते पण माझ्या लक्षात नाही आलं, बॅकग्राऊंडला टी व्हीचा आवाज चालू होता, त्यामुळे आता मी तुम्हाला इथे आवाज दाखवू नाही शकत आहे. पण खूप कुरकुरीत आणि मस्त झालेले आहेत. एक तोडूनसुद्धा दाखवते पहा, अप्रतिम लागतात. जेव्हा तुम्ही ही वडी करून पाहाल ना तेव्हा तुमच्या लक्षात येईल की ही किती छान आणि मस्त लागतात. तर पहा आतलं फिलिंगसुद्धा किती छान दिसतंय, अतिशय रुचकर होतात. खरंच जर तुम्ही केल्या नसतील ना तर नक्की एकदा करून पहा. आणि हां, तुम्हाला जर माझे ब्लॉग पाहायचे असतील ना तर आरू आदू आणि आम्ही या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी आपल्या या चॅनलवरती ना पोस्ट टाकत असते माझ्या ब्लॉगचीसुद्धा. जर तुम्हाला माझे ब्लॉग्स पाहायचे असतील ना, आम्ही काय मज्जा करतो, कसं शूट करतो किंवा काय सगळं, तर नक्की त्या चॅनलला फॉलो करा. उद्या पुन्हा भेटूया. बाय.